नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज खिडकाळी येथे माननीय श्री सुभाषदादा भोईर यांच्या वाढदिवसानिमित्त बिनजोड भरल्या गेल्या आहेत आणि रामश्याम मैदान जे खिडकालीचं प्रसिद्ध मैदान आहे, या मैदानावरती या बिनजोड भरवल्या गेल्या आहेत. आणि आजच्या बिनजोडला मित्रांनो खूप टॉपचे नंदी येणार आहेत. आज सप्त हिंद केसरी बकासूरसुद्धा या मैदानात येणार आहे आणि सकाळीच बकासूर आणि माणिकराव हे दोन्ही घाट गाजवणारे नंदी मुंबईमध्ये दाखल झाले आहेत. तर मित्रांनो, आज बकासूरची शर्यत कोणासोबत असेल हे तरी इतपत आपल्याला समजलं नाही, पण जसं समजेल तशी मी तुम्हाला अपडेट देईल. आणि मित्रांनो, सप्त हिंदकेसरी बकासूर आणि माणिकराव हे दोन्ही नंदीसुद्धा सध्या घाट गाजवत आहेत, परंतु आज बिंजोडलासुद्धा ते विजयाचा गुलाल घेऊ शकतात, कारण या नंदींचा पळ वेगळ्याच लेवलला आहे. आणि आजच्या मैदानाला जर आपण बघायला गेलो तर मथुर येणार आहे की नाही ही सुद्धा अजून अपडेट आली नाही, परंतु अपडेट आली तर मी तुम्हाला नक्की सांगेल. आणि मित्रांनो, सर्वांना प्रश्न पडला आहे की हे मैदान कोणत्या चॅनलवरती लाईव्ह दिसणार आहे. तर मित्रांनो, ग्लोबल टेनिस क्रिकेट या चॅनलवरती तुम्ही आजचं बिंजोडचं मैदान लाईव्ह बघू शकता. इकडे समोर परत बघू शकता ग्लोबल टेनिस क्रिकेट. तर मित्रांनो, यापुढे जेवढे अपडेट येतील त्या तुम्हाला मी देत राहील. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मैदान लाईव्हवरती किंवा मैदानात जाऊन नक्की बघा. Tata, bye bye guys.